देवाचे चालत असलेला अखंड फिरता हरिनाम सप्ताह बालकीर्तन महोत्सव. तर आज ह्या गावची सेवा आहे सरंबा. तर आजचे अन्नदाते असतील प्रकाश किसन चेके. तर आजचे आयोजक नियोजक तरी गाव समस्त गावकरी मंडळी, तर इथं सर्व आलेली गायनाचार्य, मृदंगाचार्य, कीर्तनकार. तर तुम्ही म्हणताल महाराज तुम्ही तुमचंच नाव का घेता? तर तसं नाही, इथं आलेल्यापैकी नऊ विद्यार्थी कीर्तन करतात. प्रत्येक गावाला वेगवेगळे कीर्तन असते त्यांचे. म्हणून एकच सांगतो, सर्व श्रोते मंडळी यांच्या चरणी नतमस्तक होतो, आई वडील यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आमच्या दादांच्या चरणी नतमस्तक होतो. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी फक्त पाच मिनिटं घेतो. विठ्ठल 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 विठ्ठल. आजच्या विज्ञान युगामध्ये टीव्ही चॅनल व मोबाईलमुळे तरुण पिढी आई वडील व गुरुजनांना मानायला तयार नाही आणि त्यांना हिंदू धर्माविषयी काही घेणं देणं नाही. असे सगळेच नाहीत पण बरेच जण आहेत. म्हणून आपल्या शाण्या बापाने आपल्या मुलांना श्रीमंत बनवण्यापेक्षा सुसंस्कारित करावे, कारण श्रीमंती काही काय टिकेल परंतु संस्कार जन्मजन्मी टिकल्याशिवाय राहणार नाही. बापाने कितीही पैसा कमीला बापाने कितीही पैसा कमीला मुलगा जर दारू पिणारा निघाला तर सगळी संपत्ती व्यसनामध्ये घालवून टाकेल. आणि या उलट मुलगा जर संस्कार निघाला तर बापाकडे नसलेली संपत्ती एक ना एक दिवस कमवून टाकेल. संस्कारी मुलगा संस्कारी मुलगा नसलेली संपत्ती कमवून टाकेल आणि दारू पिणारा मुलगा असलेली संपत्ती गमवून टाकेल. म्हणून आपल्या आपल्या मुलाला आळंदी सारख्या ठिकाणी पाठवा. आम्ही म्हणत नाही आमच्या संस्थेमध्ये पाठवा, बाकीच्या संस्थेमध्येही पाठवू शकता, परंतु आम्ही सगळ्याच स्वाभिमानाने सांगत असतो की आमच्या बाकीच्या संस्थेमध्ये मृदंग कीर्तन गायन शिकवतात, परंतु आमच्या संस्थेमध्ये मृदंग कीर्तन गायनाबरोबर जसं की वैदिक संस्कृतीचे ज्ञान, जसं की ब्रह्मचर्य पालन, योगासन, प्राणायाम, जप, ध्यान, त्राटक, ओंकार उपासना, जसं की आई वडिलांचा आदर, गुरुजनांचा आदर, आपल्या संस्कृतीविषयीचा आदर, हिंदू धर्माविषयीचा आदर हे आमच्या संस्थेमध्ये चांगल्या प्रकारे शिकवले जाते. विठ्ठल विठ्ठल. जेवणाची उत्तम व्यवस्था. जेवणाची आता तुम्हाला काय सांगू, आम्ही एका गावाला गेलतो. गावाला गेल्यानंतर तिथला आयोजक म्हणाला किती मुलं आहेत जेवणासाठी? हे काय अठरावीस मुलं जेवणासाठी. ते आम्ही त्यांना म्हणलं अठरावीस मुलं आहेत. ते म्हणले ते घाबरलेच, इतके इतके मुलं जेवणासाठी असतात का? ती म्हणले आम्ही चार चार मुलं प्रत्येकाच्या घरी पाठवितो, चार चार मुलं. ते आम्ही आम्ही म्हणलं आमच्या माई आळंदीला आमच्या माई आळंदीला अठरा म्हणजे पस्तीस ते चाळीस मुलांचा स्वयंपाक एकटे करतात. ती दोन टाइम म्हणले किती झालं, ऐंशी नव्वद मुलांचा फक्त एकटे माई स्वयंपाक करतात. म्हणून आमच्या संस्थेमध्ये जेवणाचे जेवणाची उत्तम व्यवस्था आहे. तसंच पिण्यासाठी फिल्टर पाणी, आंघोळीसाठी गरम पाणी, राहण्यासाठी प्रशस्त हॉल, सीसीटीव्ही कॅमेरे आमच्या संस्थेचे वैशिष्ट्य आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मेन म्हणजे आमच्या संस्थेमध्ये चांगले संस्कार दिले जातात आणि असे जर संस्कार संस्कार जर मुलांना दिले तर तो जगाच्या लाजकाचा का होईना आई वडिलांना सांभाळतील. कारण लोक म्हणतील, अरे महाराज आहे तू, तुझ्या गळ्यात माळ आहे ना, आई वडिलांची अशी हाल करतो, असे लोक म्हणतील ना त्याला आळंदीला पाठवल्यावर. म्हणून मुलांना संस्कार देण्याआधी आई वडील सुधारणे गरजेचे आहे. बरोबर आहे का नाही? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज कुणामुळे घडले? छत्रपती शहाजीराजे आणि जिजाऊ साहेबांचं खूप मोठं योगदान आहे यांना घडवण्यासाठी. आपण आता फक्त म्हणतो, राजे तुम्ही पुन्हा जन्माला आहे, राजे तुम्ही पुन्हा जन्माला आहे असं म्हणल्यापेक्षा शहाजी राजे आणि जिजाऊ साहेब पुन्हा तुम्ही जन्माला आहे. कारण की प्रत्येक घरोघरी प्रत्येक घरोघरी छत्रपती शिवाजी राजे जन्माला आल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. छत्रपती शहाजी राजे आणि जिजाऊ साहेब का आपल्यासारखे टीव्ही मोबाईल पाहत बसत नव्हते, ते रामायण आणि महाभारतासारख्या कथा ऐकायच्या, तेच संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांना द्यायचे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज तयार झाले. आपण काय करतो? आपण टीव्ही पुढे जाऊन बसतो, मोबाईल पुढे जाऊन बसतो. मुलं काय करतात? आपल्या मागच पळत येतात. आपण जर हातात माळ घेऊन बसलो आणि जप करायला लागलो, मुलं तर हातातच माळ घेऊन जप करतील. कारण मुलं हे सांगून शिकत नसतात, तर मुले पाहून शिकत असतात. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. आमच्या सप्त्याचाही उद्देश हाच आहे की आम्ही गावात उगाच कीर्तन करण्यासाठी आलो नाही, कारण काही मुलं सुधारण्यासाठी इथं आलेलो आहे. म्हणजे त्याने मोबाईल मोबाईल हातात घेऊ नये, आई वडील गुरुजनांचा आदर करा. मोबाईल मोबाईलमुळे खूप हानी होते. आम्ही सुद्धा त्या घाणीमधूनच आलेलो आहे. सांगायचं झालं तर आम्ही सुद्धा गावाकडे आमच्या हातातला मोबाईल सुटत नव्हता, कारण इथं आळंदीला आल्यापासून आमच्या हातातला मोबाईल सुटला. कारण हे कशामुळे परिवर्तन झाले? फक्त फक्त या संस्थेमुळे आणि या संस्कारामुळे. विठ्ठल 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 विठ्ठल. मोबाईल मोबाईलचा गैरवापर करणे म्हणजे एका संतांनी तर असं सांगितलं, मोबाईलचा गैरवापर केल्यामुळे तर मग सांगायचं नाही, सांगू सांगू वाटत नाही, पण मोबाईलचा गैरवापर केल्यामुळे एखादी बाई ठेवल्यासारखी असे एका संतांनी सांगितलेलं आहे. म्हणून मोबाईलचा गैरवापर करू नका, कारण मोबाईलचा गैरवापर केला नाही तर आपण चांगलेच आहोत, परंतु मोबाईलचा गैरवापर केल्यामुळे काही शक्तीहीन झालेले आहेत. ऐकून घ्या, प्रत्येक हिंदूंना जबाबदारी आहे, कारण आपला भारत देश आपल्याला महान बनवायचा आहे. भारत के नौजवानो,
भारत को दिव्य बनाना, तुम प्रेम करे जग सारा, तुम ऐसे बल दिखलाना। भारत के नौजवानों, भारत को दिव्य बनाना, तुम प्रेम करे जग सारा, तुम ऐसे बल दिखलाना।
आमच्या संस्थेमध्ये इथं गावाकडे जे मोबाईलमुळे पदभ्रष्ट होत चालले आहेत त्यांच्यासाठी आमच्या संस्थेमध्ये मार्गदर्शन दिले जाते. कशाचे? ब्रह्मचर्याचे. कारण त्यामुळे सात्विक वाढते, मन शांत राहते आणि युवाधन सुरक्षा राहते. कारण हे एक मोबाईल एक आपल्या भारतामध्ये षडयंत्र टाकलेलं आहे पाश्चात्य कल्चरच्या लोकांनी. पाश्चात्य कल्चरचे लोक अगोदर आपल्याला हरवायचे, कारण आपल्याकडे शस्त्रास्त्रांचा साठा कमी होता, सैन्यबळ कमी होतं. आता आपल्याकडे सैन्यबळ वाढलं, शस्त्रास्त्रांचा साठा वाढला, म्हणून आपण त्यांना हरणे शक्य नाही. म्हणून त्यांनी काय पाठवलं, मोबाईल पाठवला, त्यामध्ये इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप हे सर्व ऍप्स पाठवले, म्हणून आपण त्यांना बळी पडायला लागलो. म्हणून प्रत्येक हिंदूंची जबाबदारी आपला भारत देश आपल्याला महान बनवायचा, आपली हिंदू संस्कृती आपल्याला महान बनवायची आणि मुलांना संस्कार देण्याचे. त्यासाठी आमचे दादा दिवस दिवसभर बसून दिवस दिवसभर बसून आम्हाला शिकवण देतात. दादा प्रत्येक ठिकाणी सांगत असतात, आम्हाला प्रत्येक वेळी सांगत असतात, मी एकट्याने कीर्तन केल्यापेक्षा तुम्हाला जर शिकवले तर हजारो कीर्तनकार तयार होतील. आणि तसे झालेले आहेत महाराज, झालेले आहेत. पुंडलिक महाराज जाधव, पुंडलिक महाराज जाधव हे जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था ते अध्यापक म्हणून लागले. त्यांची अख्खी ज्ञानेश्वरी पाठ आहे. राम महाराज काळे यांची सुद्धा अख्खी ज्ञानेश्वरी पाठ आहे. आणि कृष्णा महाराज वाघ, वैजनाथ महाराज वाडेकर यांच्या सुद्धा अनेक संस्था आहेत, म्हणजे चार संस्था आहेत. बाकीचे कीर्तनातून धर्म प्रचार करतात. म्हणून सांगायचं एकच की हे मुलं जे आहेत हे फक्त फक्त आमच्या दादामुळे घडले. आमचे दादा आम्हाला असे संस्कार लावतात की ते संस्कार जन्मोजन्म टिकल्याशिवाय राहणार नाही, असे आमचे आमचे दादा आम्हाला संस्कार शिकवतात. काय काय लोक म्हणतात, काय काय लोक म्हणतात युट्यूबवर ऐकून कीर्तन शिकता येते. बरं, तुम्ही तर दररोजच कानात हेडफोन घालता आणि युट्यूबवर ऐकून कीर्तन कीर्तन म्हणजे कीर्तन ऐकता. तुम्ही दररोज कीर्तन करता का मग सांगा ना? मग माऊलीने कशासाठी सांगितलं असतं, भावाशिवाय देव नाही आणि गुरुशिवाय ज्ञान नाही. भावे विना देव न कळे निसंदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे, गुरुविना ज्ञान न उपजे,
गुरुविना मिटे न भेद, गुरुविना संशय ना मिटे.
मग असे संस्कार कुठे मिळतात तर गुरुकडे जावं लागते. आपल्याला गुरुला प्रश्न विचारावं लागते. हे ज्ञानेश्वरीतले ओवीचं सांगतोय बरं. गुरुला प्रश्न विचारावं लागते, गुरुचे दर्शन करावं लागते, गुरुची सेवा करावी लागते, तेव्हा हे ज्ञान पुढे प्राप्त होत असते. युट्यूबवर ऐकून हे प्राप्त होत नसते. त्यासाठी आपल्या मुलाला आळंदीला पाठवावं लागते, कारण आळंदी साक्षात साक्षात ज्ञानोबा आळंदीत बसलेले आहे. समाधी समाधीत माहित आहे ना तुम्हाला, संजीवन समाधी आळंदीला आहे. साक्षात ज्ञानोबा बसलेले आहेत. त्यांच्या दर्शनाने त्यांच्या सेवेने हे ज्ञान प्राप्त होत असे. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता देव ज्ञान देतो. आळंदीचं काय महिमा वर्णन करावं, ते तीर तृण आणि पाषाण तेही देव जाणावे. असं आपल्याला तर कीर्तनाकडे वळायचे आहे. विठ्ठल विठ्ठल. प्रत्येक कीर्तनात विषय असो किंवा नसो, गायीविषयी, धर्माविषयी आणि आईविषयी मी प्रत्येक कीर्तनात सांगत असतो. म्हणून ह्या सर्व कीर्तनकारांनी सुद्धा हे सांगायला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आईविषयी तर काय सांगावं, आईला वृद्धाश्रमात पाठवले जाते. आजच्या काळामध्ये आईला वृद्धाश्रमामध्ये पाठवले जाते आणि नंतर नंतरच म्हणतात
आई माझी मायेचा सागर, तिला तिने जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, तिला तिने जीवन आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाचा वापर किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, तिला तिने जीवन आकार, जीवन आकार.
आणि तीच आई तीच आई मेल्यानंतर तोच म्हणतो कशाला गे.
कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कशाला गेलीस आई तू स्वर्गाला. कोण वागेल तुझ्या बाळाला, कोण वागेल तुझ्या बाळाला. नऊ महिने नऊ दिवसाची वारी तू केली, किती संकट आले असता पदरा बांधून गेली. किती संकट आले असता पदरा बांधून गेली. सोडून गेली तुझ्या लाडक्याला, सोडून गेली तुझ्या लाडक्याला. कोण वागेल तुझ्या बाळाला, कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला.
असं म्हणतो, कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला. आणि तीच आई तीच आई स्वर्गाहून म्हणते, मी तुझ्या
मी तुझ्यासाठी जीवन गाईले रे बाळा, तुला नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन लाईले रे बाळा, तुला नाही पाणी पाजिले. मेल्यावरती रडत कशाला, उगीच ताण नको देऊ कशाला. मेल्यावरती रडत कशाला, उगीच ताण नको देऊ कशाला, उगीच ताण नको देऊ कशाला. नको ग बाबा, सांगू जगाला, वळला नाही कधी उपया दुधाला, उरला नाही कधी उपया दुधाला. मी तुला पाहून प्राण राखिले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजिले, मी तुला पाहून प्राण राखिले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन लाईले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन लाईले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजिले.
अशा आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवतात. कारण शास्त्रामध्ये असे सांगितलंय की सर्व तीर्थमयी माता सर्व देवमय पिता. सर्व तीर्थांसमान माता आहे आणि सर्व देवांसमान पिता आहेत. माता च कमला देवी पिता देव जनार्दन. माता ही कमला देवी अर्थात लक्ष्मी माता, पिता हे जनार्दन अर्थात विष्णू भगवान. हे आई वडिलांचं आहे. आणि ते जगाचा बाप उठल्या उठल्या काय करत असेल? प्रातकाल उठके रघुनाथा मात पिता गुरु नावई माता. जगाचा बाप उठल्या उठल्या सुद्धा आई वडिलांचे चरण पकडीत असतो. आणि गुरुची सेवा असा असा आई वडिलांचा असं सांगितलं ना, आपणच त्या आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये पाठवतो, हे शोभतंय का आपल्याला? आणि धर्म धर्माचे तर वाटोळेच झाले. ऐसे कलियुगामुळे झाले धर्माचे वाटोळे. धर्म रक्षिते रक्षिता, जो धर्माचं रक्षण करतो त्याचे धर्म रक्षण करतो. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, धर्म रक्षावया अवतार घेसी आपुल्या पाळीसी भक्तजना. कारण छत्रपती संभाजी महाराजांना छत्रपती संभाजी महाराजांनी देहाचा त्याग केला पण धर्माचा त्याग नाही केला. विधर्मी लोक विधर्मी लोक आमच्याच देशात येऊन, आमच्याच अन्नात होऊन, आमच्याच मातीत राहून, आमच्याच मातीशी गद्दारी करतात. त्यांना माहित नाही आमच्या आमचा हिंदू धर्म मातीत घालायला आलाय, पण एक दिवस तो मातीत गेल्याशिवाय राहणार नाही. आमचा हिंदू धर्म नष्ट करायला आलाय, पण एक दिवस तो हिंदू तो नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण हिंदू धर्म हा अनादी काळापासून आलेला आहे. त्यामध्ये राम, कृष्ण असे संत अवतरित होऊन गेलेले आहेत ह्या हिंदू धर्मामध्ये. तसं दुसऱ्या धर्माचे नाही, कारण दुसऱ्या धर्माचे पहिले धर्मगुरू येतात, मग तिथून धर्म चालू होतो. चालू झालेला धर्म, कोणतीही गोष्ट चालू झालेली तिचा अंत ठरलेलाच असतो, कारण हा सिद्धांत आहे. असा हिंदू धर्म हा अनादी काळापासून आलेला आहे, म्हणून हा अंतही संभवत नाही. एकदा स्वामी विवेकानंदांकडे एक विदर्भी माणूस गेला, म्हणाला, स्वामीजी सर्व धर्म जर समान असतील तर तुम्ही आमच्या धर्मात यायला काय हरकत आहे का? स्वामी तेव्हा स्वामी विवेकानंद गोड उत्तर देतात. तेव्हा म्हणतात, सर्व धर्म जर सम आहेत, हाच म्हणला गडी, सर्व धर्म जर सम आहेत तर आम्ही आमच्या धर्मात राहिलो तर काय हरकत आहे का? म्हणून काय काय लोक, विधर्मी लोक पैशाच्या लालचीने आपल्याला धर्म बदलायला सांगतात. कारण धर्म बदलणं खूप मोठं पाप आहे. स्वधर्मो निधनम श्रेय परधर्मो भयावह. स्वतःचा धर्म कष्टदायी जरी वाटला तर तो कल्याण करणार आहे, आणि दुसऱ्याचा धर्म वरच्यावर चांगला जरी वाटला तर तो एक दिवस नरकाला नरकाला नेल्याशिवाय राहणार नाही, एक दिवस तो भय दाखविल्याशिवाय राहणार नाही, एक दिवस तो धोका दिल्याशिवाय राहणार नाही. कारण जेव्हा जेव्हा आपल्या आपल्या धर्मावर संकट येतात तेव्हा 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 देव अवतरित होतात. पवित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. दैत्यांचे कुळे नाशी साधूंचा मानू दिवशी धर्मासी आणि नीतीशी शेषबरी, असा आपला धर्म आहे. विठ्ठल आहे विठ्ठल. गाईला गाईला कत्तलखान्यामध्ये पाठविले जाते, कारण गाय गाय ही काय संपूर्ण विश्व धर्मोत्तर पुराणामध्ये असं सांगितले की गाय संपूर्ण विश्वाची माता आहे. तसंच गायींच्या डोळ्यामध्ये चंद्र सूर्य, गायींच्या खुरींमध्ये नागदेवता, गायींच्या शेपटीमध्ये हनुमानजी, गायीच्या गोमूत्रामध्ये सगळे तीर्थ आणि गंगाजीचा वास असतो, आणि गायींच्या शेणामध्ये लक्ष्मी माताचा वास असतो, आणि गायीच्या दुधामध्ये अमृत असते. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये गायाचे एक असा गायाचा गायाचे एक अशी की तिचं मलमूत्र पवित्र मानलं जातं, कारण दुसऱ्या मलमूत्र पवित्र मानलं जात नाही. कारण गायीच्या पायामध्ये चार पुरुषार्थ असतात, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. गायीच्या चरणाचं जर चरणाचं जर आपण असं टिळा लावून जर कोणत्या कार्यामध्ये जायचं झालं तर त्या कार्यामध्ये सफलता येते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कारण आपण जर गायीची शेपटी पकडली, आपण जर गायीची शेपटी पकडली तर शुभ संकल्प केला तर तो संकल्प लवकर पूर्ण होतो. जर्शी गायचं नाही बरं, जर्शी गायचं धरलं फिरलं तर शेपूट फिपूट धरलं फिरलं तर ती थोबाडावर लाथीत घालील आपल्या. जर्शा गायचं नाही. जर्शा आपलं देशी गाय कशी असते, देशी गायला खांदा असतो, तो जर्शा गायचं काय असं रेल्वेच्या रुळासारखं सपाटच असतंय. जर्शा गायीच्या खांद्यांमध्ये काय असतंय, सूर्य, हा देशी गायच्या खांद्यांमध्ये सूर्यकेतू नाडी असते. ती जर्शी गायला तर खांदा सुद्धा नसतो, तिला जर्शी गायचा त्या खांदा नसतो म्हणून तिला सूर्यकेतू सुद्धा नाडी नसते. कारण देशी गायच्या खांद्यांमध्ये सूर्यकेतू नाडी असते, ती सूर्याचा प्रकाश त्या सूर्यकेतू नाडीमध्ये जातो, मग ते सूर्याचा प्रकाश जो पिवळा असतो तो त्या दुधामध्ये उतरतो. जर्शी गायचं दूध पांढरं असते, बरोबर? आपल्या देशी गायचं दूध पिवळं असते, म्हणून जर्शी गायला पाहू नका. जर्शी गायचं तर असं सांगितलंय की जर्शी गाय ही कलियुगातली पुतना आहे. जसं श्रीकृष्णाला विष बाजू घालायला पुतना मावशी असते, तसंच आजच्या कलियुगामध्ये ही जर्शी गाई ही पुतनाच म्हणायला काय हरकत आहे तिला.
पुतना मावशी आली.
विठ्ठल विठ्ठल. म्हणून गायीची सेवा करा. गाईला अजिबात कत्तलखान्यामध्ये पाठविलं पाठविलं जाणार नाही असा आजपासून संकल्प करायला पाहिजे आपण. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि तुळशीचं तुळशीचं तुकाराम महाराजांनी असं सांगितलं, तुळशीचं सुद्धा महिमा सांगितलेला आहे. जयाचे द्वारी तुळशी वृंदावन नव्हे ते स्मशान गृह जरा. त्याच्या दारात तुळशीचं रोपण आहे, तोच तेच घर मानलं जातं. आणि त्याच्या दारात तुळशीचं रोपण लावलं नाही ते स्मशान सांगितलं तुकाराम महाराजांनी. जयाचे द्वारी तुळशी वृंदावन नव्हे ते स्मशान गृह जाणार. कारण असं सांगितलं की तुळशीची काष्ट तुळशीची काष्ट जर मेलेल्या माणसाच्या सरणावर टाकली तर तो मेलेला माणूस तो सद्गतीला म्हणजे विष्णू लोकात जातो. आणि हा मेलेला जर माणूस विष्णू लोकात जात असेल तर आपण सगळे जिवंत आहोत, आपण सगळे जिवंत आहोत. आपण जर गळ्यात माळ घातली, आपण जर गळ्यात माळ घातली तर आपण कुठल्या कुठे पोहोचू शकतो. हा हा फक्त तुळशीचा महिमा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि तुळशीचं रोपण तुळशीचं रोपण कुठे केलं पाहिजे? तुळशीचं रोपण दक्षिण दिशेला केलं नाही पाहिजे, कारण आपल्याला यमाची यातना बघावं लागते. आणि तुळशीचं रोपण कुठे केलं पाहिजे?
ईशान.
ईशान्य दिशेला. ईशान्य दिशेला जर केलं तर आपल्या घरात बरकतही राहते. विठ्ठल विठ्ठल. तर
झोप आली आज.
तर झालेली सेवा आमच्या दादांच्या चरणी आणि गुरुवरांच्या चरणी समर्पित करतो. आणि जे चुकलं असेल ते माझ्या बुद्धीचा दोष आणि जे बरोबर आले असेल ते आमच्या दादांचे आणि गुरुवरांचे. ज्ञानेश्वरा.